आपल्या होऊ घातलेल्या दोन हजार चोवीस तेरा मेला होऊ घातलेल्या निवडणुकीचे उमेदवार संदिपान भुमरे यांच्या प्रचाराच्या नियोजनाकरता आयोजित या बैठकीला उपस्थित असलेले आदरणीय एकनाथ जाधव साहेब, सर्वच व्यासपीठावर बसलेले सगळ्यांची मी क्षमा मागतो, कारण की लोक पहिलेच खूप बोर झालेले आहे. आदरणीय व्यासपीठ व सगळेच आदरणीय माझे बंधू भगिनींनो, खरं म्हणजे सर्वात प्रथम मी आपली माफी मागतो सगळ्यांची, का आपण दहा वाजताची वेळ दिली होती, पण आपले ज्येष्ठ नेते ज्यांनी ज्यांच्यामुळे आज भारतीय जनता पार्टीचं एक वृक्ष दिसत आहे आपल्या तालुक्यात, जिल्ह्यात, असे आपले इंगळे नाना यांचा काल संध्याकाळी अल्पशा आजारांनी निधन झालं. त्यांच्या अंत्यविधीला सगळ्यांनाच थांबणं गरजेचं होतं आणि ते अकरा वाजता संपली. ते आटपल्यावर लगेच आम्ही सगळे इथे आलो, म्हणून सगळ्यांना उशीर झालं. त्याबद्दल मनापासून सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. कारण की खरं बघितले तर जाधव साहेब, आता यांना बूथ अध्यक्षांना, शक्ती केंद्र प्रमुखांना निरोप द्यायला पण आपल्याला आता भीती वाटती बोलवायला मिटिंगला, पण आता ही भीती दूर करण्याकरताच आज ही मिटिंग बोलवलेली आहे आपली. कारण की बघतो गेल्या दोन वर्षापासून आपण सगळे खूप मेहनत करत होता का ह्यावेळेस तरी लोकसभेला ही जागा भारतीय जनता पार्टीला सुटेल म्हणून, पण दुर्दैवाने युतीचे काही कारण असतात त्याच्यामुळे ही जागा त्यांच्याकडे उमेदवार नसताना सुद्धा नाईलाजानी वरच्या लेवलला, कारण की पहिल्यापासून पारंपरिक ही जागा शिवसेनेची असल्यामुळे ते समोरचा पक्ष शिवसेना हे खूप हे धरून धरलं की ही जागा आम्हाला पाहिजेच म्हणून ही जागा त्यांना द्यावी लागली. आपल्याकडे चांगले चांगले उमेदवार असताना सुद्धा त्यांच्याकडे उमेदवार नसताना तरी जागा आपल्याला द्यावी लागली. पण आता झालं गेलं विसरा. ही मीटिंग आपण कशाला बोलवली? आपल्याला मतदान तर युतीलाच करणं आहे, हे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, पण दरवेळेस आपली फरफट होती, म्हणून तुम्हाला विचार घेऊन का प्रचार कसा करायचा. आता मला एक सांगा सगळे, का प्रचारात आपण आपल्या मित्र पक्षाबरोबर सहभागी व्हायचं आहे का आपण स्वतंत्र प्रचार करायचा? सगळ्यांची इच्छा सांगा एकदा, स्टेजवर बसल्या बसलेल्यांची पण इच्छा सांगा. तर हे सगळं आता आम्ही निर्णय नाही घेणार, निर्णय तुम्ही घ्यायचा, आम्ही कसं वागणार याच्यानंतर. निर्णय तुम्ही बसलेल्या आणखी पाच वर्षापासून तुमची फरफरट होत आहे, आम्ही डोळ्यांनी बघतो, तुमची काय आमची पण होती, पण सहन केलं. आता आपल्याला आपण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, प्रामाणिक असतो, आपल्याला मोदी साहेबांना, कारण की लग्न आपल्या घरी आहे, मोदी साहेबांनाच मतदान करायचं आहे, पण प्रचार कसा करायचा, यंत्रणा कशी वापरायची, काय करायचं हे तुम्हाला विचारून आम्ही करणार आहे. आम्ही नेते मंडळी स्टेजवर बसणारे, आम्ही स्वतः काही निर्णय घेणार नाही. प्रचार यंत्रणा स्वतः ला-, राबवायची, फक्त आपल्याला जेव्हा उमेदवार येईल त्यावेळेस एकत्र जावं लागेल. कोण पण मंत्री येऊ द्या, ते राष्ट्रवादीचा येऊ द्या, शिवसेनेचा येऊ द्या का भाजपचा येऊ द्या, मंत्रीची सभा होईलच, त्यावेळेस आपल्याला एकत्र जावं लागेल. बाकी आता आम्ही हे जसं आपली मिटिंग झाले, तुमचे जेवण झाले का काही प्रमुख मंडळी बसून उद्या किंवा परवापासून आपलं पूर्ण दौरा आखू. जसं दशरथ भाऊनी आत्ता सांगितलं का जे जे आपले जिल्हा परिषद सदस्य ज्यांना निवडणूक लढायची असेल, पंचायत समिती, आपली आपली पूर्ण यंत्रणा, आपली बूथ यंत्रणा, आपले जे शक्ती केंद्र प्रमुख जे पाच वर्षापासून धगधग करतायत, बूथ अध्यक्ष तो मरमर केली, जे आपले वॉरियर्स आहे जे मरमर केली, सगळ्यांचं नियोजन व्यवस्थित आपल्या हिशोबाने, पार्टीच्या हिशोबानेच होईल. ही गोष्ट आम्ही सगळ्यांनी वरती पण सांगितलेली, आजच त्याचा निर्णय होईल. फक्त आम्हाला विचारायचं होतं का आता समजो काल आपल्या मित्रपक्षांनी टाकून दिला एक प्रोग्राम, <coughs> दौरे नाव पण होते, आम्ही तर काही गेलो नाही. आम्ही त्यांना सांगितलं का <coughs> आम्ही तुम्हाला क-, कळवू, तर आपण त्यांचे कोणाचे फोन आले तर तुम्हाला कोणाला जायची काही गरज नाही. आम्ही आले तुम्हाला बळजबरी, कारण की आता याद्या उद्या घेऊन फोन करणं चालू झालं. आता आपण बघितलं की एवढे उद्घाटन झाले, हे झाले, कधी डॉक्टर साहेब तुम्हाला फोन आले का याच्या पहिले रागम ठाणचे उद्घाटनचे? आपले मा-, नाना कुठे? <coughs> नाना पहिले फोन आलते कधी? आज कस काय आला फोन? फोन आला का कधी याच्या पहिले? म्हणून आपलं पण आज इलेक्शन आहे, आपण काम तर भारतीय जनता पार्टीचंच करणार आहे. आज त्यांना सन्मान द्यायची काही गरज नाही आहे. सगळं काम यंत्रणा आपल्या आपल्या पद्धतीने होईल. आपण <coughs> आपल्या यंत्रणा प्रत्येक गावात आपण जाणार, सगळ्या आपल्या बूथ अध्यक्ष असू द्या, <coughs> तिथे वॉरियर असू द्या, सगळ्यांना मान सन्मान भेटेल. आम्ही येऊ, आपले लोक भले दोन लोक का नाही गोळा होऊन द्या, त्यांच्याकडे लाख मतदान असू द्या, दोन पाच हजार तर मतदान असेल ना भाजपकडे का नाही आहे? ठीक आहे, दोन चार हजार तर असेल. आणि दुसरी एक गोष्ट आहे, यावेळेस सगळ्यांच्या <coughs> डो-, डोक्यात टाकायची आहे. आता मोठ्या बैठकीत जाधव साहेब असो, आम्ही असो, पक्षाचे काही धोरण ठरलेलं आहे. लोकसभापर्यंत आपल्याला सगळ्या मित्र पक्षांची गरज आहे. हे लोकसभा झाल्यावर जे तुमच्या मनात आहे तेच होणार आहे. आज मला ओपन बोलता येईन, येत नाही, कारण की आम्हाला वर पण बंधन आहे. म्हणून आता गेले साडेचार वर्ष गेले, आता तीन महिने राहिले पुढची निवडणूक, ही लोकसभा काढायची आहे. म्हणून तुम्ही डोक्यातून सगळं विचार काढून ठेवा आज बाजूला. काही लोकसभा झाल्यावर भारतीय जनता पार्टीचा उमेदवार शंभर टक्के आपल्या तालुक्यात, जे वालतुरे सर तुमची खंत राहिलेली ती या ऑक्टोबरमध्ये पूर्ण होणार आहे. भारतीय जनता पार्टी सिम्बॉलवरच पक्ष निवडणूक लढणार आहे. फक्त ही निवडणूक आपल्याला काढायची आहे, पण ही निवडणूक काढायची आहे ते आपल्या आपल्या पद्धतीने काढायची आहे, त्यांच्या पद्धतीने काढायची नाही आहे आप्पा. कारण की मागच्या वेळेस केलं, दरवेळेस आपण करतो. मागच्या वेळेस खैरे साहेबांच्या वेळेस पण, खैरे साहेबांच्या वेळेस तर माझे सतरा लाख रुपये अजून आलेले नाहीये.
मागच्या निवडणुकीचे बूथला वाटलेले, म्हणजे सगळे केले आपण. आमदार साहेबांच्या वेळेस पण फक्त शारीरिक मानसिक कष्ट नाही, आर्थिक हे पण हे केलेलं आहे. पण जाऊ द्या, होत राहतं, करत राहतं. पण ह्यावेळेस आपण करू तर आपल्या पद्धतीने करू. आपल्याला काम तर त्यांच्यापेक्षा जास्त करायचं आहे, पक्षाचे लीड पण, पण ते उद्या ते म्हणाले आमच्यामुळे हे झालेलं आहे. आणि हे जे तुमच्या मनातली खंत आहे का भुमरे साहेबांना सांगून, भुमरे साहेबांना तर मी स्टेजवर बोललो त्या दिवशी, आणि याच्यानंतर पण पुढच्या दौऱ्यात आता एक दोन दिवसात आम्ही त्यांची वेळ घेऊ का याच्यानंतर येणार. फक्त भुमरे साहेबांनी, फडणवीस साहेब पण वेळ देणार आहे, त्यांना पण सांगणार का आमच्या वैजापूरची काही शिफारस आली तर तुम्ही आमदाराचं पत्र मागणार का? म्हणजे एकनाथराव असो मी असो, म्हणजे आमचं काहीच नाही आहे का? हे सगळ्या गोष्टी क्लिअर आम्ही यावेळेस करून घेणार आहे, मगच आपल्याला सगळं कामाला लागायचं आहे. म्हणजे सगळ्याच गोष्टीवर तर कोणी कार्यकर्ते नाराज होणे, आपल्याला मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं आहे. जसं तुम्ही म्हणणार तसंच नियोजन होणार आहे. आपले बूथ सेपरेट राहील, आपलं सगळे दौरे सेपरेट राहतील, आपल्या गाड्या सेपरेट राहतील, आपल्याला त्यांच्याबरोबर फरफडत जायचं नाही आहे. आपले प्रचार दौरे पण सगळे सेपरेट राहतील. उद्यापासूनच म्हणजे दोनला चालू करायचं का एकला चालू करायचं, आता थोड्या वेळात बसूनच आम्ही निर्णय घेऊ कुठून चालू करू. तुम्हाला नियो आपले विस्तारक साहेबांचं तालुका अध्यक्ष इकडचे आमचे दुसरा तालुका अध्यक्ष पण त्यांना वेळ झाला आलेले. तुम्ही तुमच्या तुमच्या दौऱ्यांचे सगळे नियोजन, सगळे माहिती, आपले दहा लोक पण गोळा झाले तर आम्हाला हे मोठे धिंगाणा धुंगाणा करायची काही गरज नाही. लोक आपल्या बरोबर आहे, लोक कोणाच्या बरोबर आहे आम्हाला पण माहिती आहे. आता तीन सभा झाल्या, कोणाची गर्दी जास्त होती हे पण कळतं. आता काटे पिंपळगावला अशी परिस्थिती आहे, आपण हे तर ऐंशी टक्के मतदान होईल, आपण गेल्यावर ताई किती मतदान होईल? आपण जर राहिलो नाही काटे पिंपळगावला बरोबर उमेदवाराच्या तर किती टक्के मतदान होईल? तुम्ही मनापासून सांगा, तुम्ही सरपंच राहिलेले आहे, तीस टक्के मतदान होईल ना? तशीच गोष्ट मालगावला काय परिस्थिती आहे, सगळे एकत्र राहिले तर मतदान होईल पन्नास टक्के, नाही तर होत नाही पन्नास टक्के पण मतदान, सगळे एकत्र राहिले तर. तुमच्या गावात काय परिस्थिती आहे सांगा ना, खंडाळ्यात काय परिस्थिती आहे बोला ना, खंडाळ्यात काय राहील? आपण बरोबर नसलो तर काय परिस्थिती राहील? दहा हजार मतदानाचं गाव आहे, पंचवीस टक्के होईल. आता हे सगळे शिवचे महापौर बसलेले सगळे कर्जदार, किती मतदान होईल सांगा? किती? दहा टक्के पण मतदान नाही होणार तुमच्या शिवला. मी हात जोडले, मला पुन्हा ठाम मतदान आहे सगळं आपलं आहे का? जाधव साहेब बरोबर आहे का नाही? दहा टक्के तरी मतदान होईल का? कार्यकर्ता तरी आहे का त्यांना? हे मोठमोठे गावाचे नाव घेऊ लागलो मी, जेवढे घेतले चार, या गावातच तीस हजार मतदान आहे. म्हणजे ते ज्या ओव्हर आपल्याला गद्दारी करायची नाही, आपल्या रक्तात गद्दारी नाही, कोणाच्याच गद्दारी नाही, इथे बसलेले कोणाच्याच ह्याच्यात नाही, पण आपल्या केलेल्या कामाचा आपल्याला मान सन्मान भेटला पाहिजे, आदरातिथ्य भेटलं पाहिजे. फक्त वापरून घेऊन फेकून द्यायचं काम आपल्याला यावेळेस करायचं नाही. मागच्या वेळेस केलं, एक लाख मतदान निवडून दिले, आता ते म्हणतात एक लाख मतदान माझं आहे. अरे बाबा, ज्यावेळेस शिवसेना एकटी होती, सगळे एकत्र होती, तुमचे अर्धे लोक तर गेले पळून, शिवसेनेचे दोन झाले, त्यावेळेस सगळ्यांनीच काम केलं होतं. पण रामकृष्ण बाबापासून, भाऊसाहेब ठोंबरेपासून, सुभाष आंबट, एक माणूस सुटला नव्हता का, म्हणून ते ऐंशी हजार मतदान भेटले होते. नाही तर जेव्हापासून भारत स्वतंत्र झालेलं आहे एवढे मतदान कधीच एका उमेदवाराला झालेलं नाही आहे. हे सगळे कारण होते. इम्तियाज जलील साहेबांचं कारण होता, सगळेच कारण होते म्हणून एवढं मतदान झालेलं आहे. आपल्याला कोणाची काही घेणं देणं नाही, पण आम्ही केलेल्या कामाचं तुम्ही उपकार तर माना, एवढंच बोलणं आहे. का भैया केलं होतं, भाजप पण होती, भाजपच्या लोकांमुळे दोन पाच हजार तर काही भेटले असतील ना त्यावेळेस, आमच्यामुळे पण भेटले, असं उपकार तर माना, एवढीच आमची सगळ्यांची, म्हणजे तुमची जशी खंत आहे आमची पण तशीच खंत आहे. आपल्याला महायुतीच्या उमेदवाराला जास्तीत जास्त मतांनी निवडून आणायचं आहे, पण नियोजन सगळं आपल्या पद्धतीने होईल, जे सगळे प्रमुख ठरवतील आणि तुम्ही जसं सांगणार तसं नियोजन होईल. आम्ही इथे बसलेले काही स्वतःहून नियोजन यावेळेस करणार नाही, म्हणून तुम्हाला पहिले विचारलं का आपला प्रचार वेगळा करायचं, तुम्ही तयारी आहे, तुम्ही म्हणत असेल का आमदाराबरोबर करा तर ती पण तयारी आहे. आता आम्ही आमचे निर्णय तुमच्यावर लादणार नाही, तुम्ही जे म्हणणार तसं आम्ही करणार आहे. आणि जे राहिलं ऑक्टोबरची गोष्ट ते सगळे डोक्यातून आज काढून टाका, शंभर टक्के आपलं वे-, वेगळं होणार आहे, मी आजच तुम्हाला सांगून देतो. म्हणून म्हणून येणाऱ्या तेरा तारखेला जास्तीत जास्त आपल्याला मतदान करून आपल्या पक्षाच्या जे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांना निवडून आणायचं आहे. नियोजन तुम्हाला उद्याच आम्ही सगळं कळू कुठे काय चालू आहे. आजच सगळे बसणार आहे आम्ही या जाग्यावर आणि सगळ्यांनी आपणच उमेदवारी म्हणून काम करायचं आहे, मोदीजींना पंतप्रधान करायचं आहे, या हिशोबाने काम करायचं आहे. हे करून आपल्याला जास्तीत जास्त मतदान करून घ्यायचं आहे, टक्केवारी वाढवायची, एवढीच विनंती या प्रसंगी करतो व उपस्थित सर्वांना विनंती करतो का जेवण करून जा, ऊन खूप आहे. पहिले आपल्या महिला भगिनींना एक साईडला बसू द्या, नंतर इकडे बसा, राहिलेले दुसऱ्या टप्प्यात बसा, पण सगळे जेवण करून जा, एवढीच विनंती करतो. माझे दोन शब्द.